जय हिंद सर्वांना. मित्रांनो, आता पोलीस भरती 2025 आलेली आहे, फॉर्म पण चालू झालेले आहेत, बरोबर. आता पोलीस भरतीमध्ये काही मुलांची हाईट बसत नव्हती, बरोबर. मग जर तुम्ही हाईट तुमची जर कमी असेल तर तुम्ही बँड्समॅनमध्ये फॉर्म भरू शकता, बरोबर. बँड्समॅनच्या पण चांगल्या जागा आलेल्या आहेत, तुम्ही बघितलं असेलच. मी बँड्समॅनच्या एकदा जागा सांगतो तुम्हाला. मुंबई शहरला 8 जागा आहेत, त्याच्यानंतर यवतमाळला 11 जागा आहेत, पुणा शहरला 33 जागा आहेत. पुणा शहरला तर भरपूर चांगल्या जागा आहेत. त्याच्यानंतर सोलापूर शहरला 6 जागा आहेत, त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर ग्रामीणला 4 जागा आहेत, वाशिमला 8 जागा, गोंदियाला 10 जागा, बरोबर. अशा बँड्समॅनच्या टोटल 80 जागा आहेत, बरोबर. जर तुमची हाईट कमी होती तर तुम्हाला यामध्ये जर तुम्ही भरती देऊ शकता, तुम्ही तुमचं स्वप्न अशा प्रकारे तुम्ही पूर्ण करू शकता. तुम्हाला बँड्समॅनमध्ये फॉर्म भरण्यासाठी सर्टिफिकेटची गरज असते, बरोबर. आणि त्याच्यानंतर तुम्हाला एखादा इन्स्ट्रुमेंट तुम्हाला वाजवता आलं पाहिजे. आणि बाकीचं पूर्ण प्रोसेस आपले पोलीस भरतीसारखीच आहे. 50 मार्काचं ग्राउंड आणि 100 मार्काची लेखी, बरोबर. ज्या मुलांची हाईट कमी आहे त्यांनी हे व्हिडिओ व्यवस्थितपणे बघा, तुम्हाला या व्हिडिओचा थोडाफार फायदा होईल आणि तुम्हाला येणाऱ्या भरतीसाठी सर्वांना बेस्ट ऑफ लक. जय हिंद.